नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कॉटनच्या ब्लाउज पीसवरती फक्त लेसचा वापर करून खूप सुंदर डिझाईन तयार केलेली आहे आणि हीच डिझाईन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला अस्तरचा कापड हे कट करून घ्यायचं आहे. तयार ब्लाऊजची लांबी 13.5 इंच आहे, म्हणून मी 14.5 इंच ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे. चेस्ट आहे 8.5 इंच, म्हणून 2 इंच वाढून मी 10.5 इंच ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे. गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, मोंढा घेतलेला आहे 6 इंचचा आणि बगलचा आकार दिलेला आहे. त्यानंतर गळ्याच्या खालच्या साईडने 3 इंच घेऊन मी चौकोन आकार दिला आणि त्यामध्ये आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे गळ्याला. आता आपल्याला अस्तरचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. आता हे अस्तरचं कापड आपल्याला मेन कापडवरती ठेवून मेन कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता सर्व साईडने मी अर्धा अर्धा इंच कापड शिल्लकचं ठेवते आणि मेन कापडसुद्धा कट करून घेते. आता आपल्याला मेन कापड आणि अस्तरचं कापड हे जोडून घ्यायचं आहे. आता मेन कापडच्या वरच्या साईडने आपल्याला अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. आता अर्धा इंच अंतर सोडून मी व्यवस्थित पानाचा आकार देत अगोदर गळा जोडून घेते. आता मध्यचे कापड राहिलेलं आहे शिल्लकचं, ते आपल्याला कट करायचं आहे. आणि आता गळ्यावरती छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. आता जिथं आपला पानाचा आकार आहे तिथं आपल्याला थोडंसं शिल्लकचं आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. नंतर आता हा गळा पलटून अस्तरच्या कापडवरती आपल्याला एक दापटीप द्यायची आहे, म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. व्यवस्थित अशी आपल्याला अस्तरच्या कापडावरती ही दापटीप द्यायची आहे. त्यानंतर आता गळा पलटून आपल्याला गळ्यावरती सुद्धा एक दापटीप द्यायची आहे. व्यवस्थित असा पानाचा आकार देत आपल्याला ही दापटीप द्यायची आहे. आता राहिलेल्या सर्व बाजूने आपल्याला मेन कापड आणि अस्तरचं कापड हे जोडून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित पूर्ण कापड हे प्लेन करून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता शिल्लकचं राहिलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला मागच्या साईडचे टक्स मारून घ्यायचे आहेत. 4-4 इंच अंतरावरती मी हे दोन्ही टक्स मारून घेते. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे. इथं मी थोडीशी लहानच रुंदीची कमरपट्टी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला कमरपट्टी जोडल्यानंतर तुरपाई करायची नाही, म्हणजे यावरती आपली डिझाईन येणार आहे. त्यासाठी मी कमरपट्टी ही थोडी अरुंद घेतलेली आहे. 1.5 इंच रुंदीची मी इथं कमरपट्टी घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे आणि ही कमरपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी लहानच म्हणजे कमी रुंदीचीच मी इथं कमरपट्टी जोडलेली आहे. आता आपल्याला लेसची डिझाईन बनवायची आहे. अगोदर गळ्याच्या जवळून आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. मी इथं ब्लाऊज पीसवर मॅचिंग अशी लेस घेतलेली आहे, म्हणजे ब्लाऊज पीसच्या रंगाची मी इथं लेस घेतलेली आहे. ती आपल्याला गळ्याच्या अगदी जवळून लावायची आहे. आता व्यवस्थित आपल्याला पानाचा आकार देत ही लेस लावायची आहे, म्हणजे जिथं आपला पानाचा आकार आहे तिथं आपल्याला लेसला थोडीशी दुमड मारायची आहे आणि व्यवस्थित ही लेस लावून घ्यायची आहे. आता या लेसवरती आपल्याला आणखी एक टीप मारून घ्यायची आहे. खूप मस्त असा आपला पानाचा आकार आलेला आहे. आता खालच्या साईडने आपल्याला लेसची डिझाईन बनवायची आहे. आता जिथं आपल्या पानाचा आकार आलेला आहे तिथं आपल्याला खडूने व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे खालच्या साईडने आणि या खडूच्या आकारावरतीच आपल्याला अशी लेस लावत आणायची आहे. आता व्यवस्थित इथं आपल्याला कोना द्यायचा आहे आणि ही लेस लावत आणायची आहे. तुम्ही बघू शकता. आता यावरती आणखी एक टीप मारून घेते. आता आपले दोन्ही कॉर्नर हे अमोरासमोर आलेले आहे, म्हणजे एकावरती एक आपल्याला असे कॉर्नर आणून डिझाईन बनवायची आहे. आता साईडने सुद्धा आपल्याला एक लेस लावायची आहे. खडूने असा व्यवस्थित आपल्याला आकार द्यायचा आहे आणि या खडूच्या आकारावरतीच आपल्याला ही लेस लावत आणायची आहे. अर्धा इंच अंतरावरती आपल्याला हा आकार देऊन ही लेस लावत आणायची आहे. इथं मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, बारीक लेस. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस इथं घेऊ शकता.
आता यावरती सुद्धा आपल्याला एक आणखी टिप मारून घ्यायची आहे आणि इथं कॉर्नरवरती व्यवस्थित आपल्याला आकार द्यायचा आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला लेस लावत आणायची आहे. व्यवस्थित असा आकार देऊन आपल्याला लेस लावायची आहे. यावरती सुद्धा आपल्याला आणखी एक टिप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला अगदी मधोमध एक बटन लावायचं आहे. इथं मी रेडीमेड बटन घेतलेलं आहे. तुम्ही या बटनऐवजी फॅब्रिकचं बटनसुद्धा तयार करून लावू शकता. आता सुई धाग्याने आपल्याला व्यवस्थित हे बटन लावून घ्यायचं आहे. इथं मी गोल्डन कलरचं रेडीमेड बटन घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याला दोरीसुद्धा लावू शकता, परंतु मी अशी सिंपलच डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअर देखील करा. धन्यवाद.